आजचा हा माझा व्हिडिओ माझ्या सगळ्या सखींसाठी खूप स्पेशल आहे, कारण दागिने आणि स्त्रिया हे एक वेगळं समीकरण आहे आणि ते मी अजिबात डिस्क्राईब करू शकत नाही. पण आजचे माझे दागिने ना चांदीचे आहेत, ना सोन्याचे आहेत, ना अगदी ऑक्सिडाइज आहेत, ना अगदी मेटलचे आहेत. आजचे दागिने चक्क मातीचे आहेत आणि सध्या मी त्या मातीच्या दागिन्यांच्या अत्यंत प्रेमात आहे आणि तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. So let's get started. सगळ्यात पहिला सेट जो टेराकोटा क्ले ज्याला आपण म्हणतो किंवा टेराकोटा माती जी आहे त्याच्यापासून बनवलेला आहे. टेराकोटाचा अर्थ माती जी आहे त्याच्यापासून बनवलेले जे दागिने आहेत ते भाजले जातात आणि त्यानंतर त्याच्यावरती पेंट करून त्याला वेगवेगळ्या ज्वेलरीमध्ये घातलं जातं. त्यापैकी पहिला सेट जो आहे तो मी गळ्यामध्ये घातलेला आहे, तुम्ही बघू शकतात. अगदी ह्याच्यावरती प्राजक्ताची फुलं आहेत आणि खूप छान एथनिक लुक असेल किंवा मी घातलाय तसा इंडो वेस्टर्न लुक असेल किंवा अगदी वेस्टर्न लुक असेल तरी सुद्धा शोभणारा असा हा माझा नेकपीस आहे. कानातले सुद्धा असे छान पारिजातकाचे आणि ते सुद्धा मातीपासून terracotta jewellery चा हा पूर्ण सेट आहे, जो अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये 300-350च्या रेंजमध्ये तुम्हाला मीशोवरती मिळून जाणार आहे, जो मी स्वतः घातलेला आहे. आता येत्या काळामध्ये अनेक सण आहेत, विशेषतः नवरात्र आहे. सो नवरात्रीमध्ये ऑक्सिडाईज सोडून तुम्ही अशा प्रकारच्या ज्वेलरी वापरू शकता. कुठल्याही प्रकारावर कुठल्याही कलरवरती शोभून दिसेल असा हा छान सेट आहे आणि एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये. त्यानंतरचा सेट आहे तो म्हणजे गणपती बाप्पा मोरया. अर्थातच गणपती बाप्पा माझ्या या सेटवरती तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा टेराकोटा क्ले पासून बनवलेली ज्वेलरी आहे. त्याच्यावरती मी जे पेअरअप केले ते हे कानातले केले, जे तुम्हाला कुठेही अगदी 50 ते 100 त्याचबरोबर 150 रुपयापर्यंत फार फार तर मिळून जातील, जे तुम्ही पेअरअप करू शकता. आणि त्याच्याबरोबर मला जे कानातले मिळालेले आहेत ते काहीसे असे आहेत, लटकनमध्ये आहेत, जे तुम्ही अगदी इंडो वेस्टर्न तुमचा ड्रेस असेल तर त्या इंडो वेस्टर्न ड्रेसवरती सुद्धा घालू शकता आणि छान मिरवू शकता. साडीवरती तुम्हाला जर अशा प्रकारचा ज्वेलरी, अशा प्रकारचा सेट घालायचा असेल तर तुम्ही असे कानातले जर घातले तर ते तुमच्या ट्रेडिशनल लुकला शोभून दिसतील. मी माझा सुद्धा एक फोटो दाखवीन जो मी या यंदाच्या गणपतीमध्ये हाच सेट पेरअप करून घातलेला आहे. हा सेट थोडासा महाग आहे कारण याची क्वालिटी सुद्धा तितकीच बेस्ट आहे. मनमर्जी हे एक ब्रँड आहे, ही एक साईट आहे आणि त्या इंस्टाग्रामच्या पेजवरनं मागवलेला हा मी सेट आहे. खूप सुंदर आणि बेस्ट क्वालिटीमध्ये आलेला आहे आणि इतके रंग ह्याच्यामध्ये आहेत ना, तुम्ही कुठल्याही ड्रेसवरती, कुठल्याही साडीवरती किंवा अशा प्रकारे इंडो वेस्टर्न लुकवरती सुद्धा हा घालू शकता आणि छान प्रकारे मिरवू शकता. पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, अगदी त्याच प्रकारे माझ्या पदरावर मोर नाहीये पण माझ्या गळ्यामध्ये हा मोर खूप थुई थुई आणि छान नाचणारा दिसतोय. अगेन हा सुद्धा सेट टेराकोटा ज्वेलरीचा आहे आणि त्याच्यावरती असे छान कानातले आहेत. माझा फोटो मी तुम्हाला दाखवीन, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या एथनिक ड्रेसवरती हे पेरअप करू शकता. विशेषतः नवरात्रीमध्ये अशा प्रकारचे जे मोरपंखी किंवा असे मिक्स अँड मॅच कलर वापरून खूप छान तुम्ही पेरअप करू शकता. त्यामुळे यंदाच्या नवरात्रीत किंवा अपकमिंग सगळ्या सणांमध्ये तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. विशेष म्हणजे या सगळ्या ज्वेलरीची जी पकड आहे, जी मजबूती आहे ती भन्नाट आहे आणि ह्याला थ्रेड प्लस टेराकोटा असं आपण म्हणू शकतो. दोरा सुद्धा इथे आहे ज्याच्याने पीळ इतके मजबूतीने घातलेले आहेत की तुमची ज्वेलरी इकडची तिकडे होणार नाही. आणि अर्थातच मातीचं असल्यामुळे आणि ते भाजलेलं असल्यामुळे इतकं पक्कं आहे की तुम्ही छान ते घालून मिरवू शकता. सो तुम्ही ह्याचे सुद्धा रंग बघू शकता, सगळे सप्तरंग यामध्ये आहेत. सो कुठल्याही ड्रेसवरती अगदी गुड टू गो हे आहे आणि हे इयरिंग सुद्धा खूप छान शोभून दिसणारे आहेत, त्यामुळे नक्की हे सुद्धा घ्या. हा सुद्धा सेट मनमर्जी ब्रँडवरनं मी 850च्या रेंजमध्ये घेतलेला आहे. Last but not the least, terracotta ज्वेलरीमध्ये मी जसं आधी म्हटलं तसं थ्रेड वापरले गेले होते, त्यामुळे terracotta jewellery जर तुम्हाला थोडीशी वजन वाटत असेल तर त्याला सुद्धा ऑप्शन आपल्याकडे आहे ज्याच्यामध्ये थ्रेडचा वापर केलेला आहे, कपड्याचा किंवा दोऱ्याचा वापर केलेला आहे. आणि असाच छान सेट माझ्याकडे आहे जो अगेन तुम्ही इंडो, वेस्टर्न, ट्रेडिशनल कशावरही पेरअप करू शकता. यावर छान असं दुर्गा मातेचं पेंडंट आहे आणि कम्प्लीट अगदी लाईट वेट असं हा जो सेट आहे त्याच्यावरती सगळा जो वर्क आहे, सगळी जी गोष्ट आहे ती बीड्सनी किंवा दोऱ्यानी केली आहे, त्यामुळे अगदी हलका आहे आणि खूप सोबर आणि छान दिसणार आहे. हा सेट तुम्ही मी जसं म्हटलं तसं प्लेन जॅकेट किंवा श्रग वरती पेरअप करू शकता. त्याच्यावरती हे छान कानातले आहेत. शुभा कलेक्शन मधनं हा मी 850च्या रेंजमध्ये जो सेट आहे तो घेतलेला आहे विथ इयरिंग्स. ह्याच्यावरती तुम्हाला एक ऑप्शन मी सांगू शकते, जो जर तुम्हाला साडीवरती हा किंवा कुठल्या ड्रेसवरती, ट्रेडिशनल कुर्त्यावरती हा सेट घालायचा असेल तर अशा प्रकारचे गोल्डन इयरिंग्स जे 100-150 रुपयामध्ये किंवा फार फार तर 200 रुपयापर्यंत तुम्हाला सहज मिळून जातील. हे सुद्धा तुम्ही छान पेरअप करू शकता आणि हा सेट जो आहे तो अगदी पूर्ण तुमचा होणार आहे. किंवा सध्या अशा प्रकारचे बीड्स असणारे, मणी असणारे ज्वेलरी आणि इयरिंग सुद्धा खूप ट्रेंडिंग आहेत, मॉलमध्ये सुद्धा तुम्हाला इझिली मिळून जातील. सो हे सुद्धा तुम्ही ह्याच्याबरोबर पेरअप करू शकता. लुक ॲट दिस, अगदी कॉन्ट्रास्ट आणि थोडंसं कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही हे सुद्धा त्याच्यावर घालू शकता. त्यामुळे तुमचा जसा आउटफिट असेल तसे तुम्ही इयरिंग्ज वापरून या सेटला नवा कोरा लुक देऊ शकाल. तर हे जे तुम्हाला मी सगळे सेट दाखवले किंवा जे जे पॅटर्न्स दाखवले हे अगेन काही स्वस्त रेंजमध्ये आहेत, काही थोडेसे प्रीमियम रेंजमध्ये आहेत, पण त्याची क्वालिटी प्रचंड छान आहे. सो वन टाइम जर तुम्हाला फेस्टिव्हसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर नक्की या ज्वेलरीमध्ये तुम्ही करू शकता. नेहमीच्या ज्वेलरीपेक्षा काहीतरी हटके जर तुम्हाला करायचं असेल आणि स्वतःला इतरांपासून वेगळं दाखवायचं असेल तर अशा प्रकारचा नक्की प्रयत्न तुम्ही करून बघा. तुमच्या स्टाईलला चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही. विशेष म्हणजे ही ज्वेलरी अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये सुद्धा ऑनलाईन साईटवर अवेलेबल आहे, जसं अमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मीशोवरती सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. पण बेस्ट क्वालिटी पाहिजे असेल तर हे जे काही मी तुम्हाला वेबसाईटची नावं सांगितली त्याची लिंक मी मेन्शन करीन, त्याच्यावरती तुम्ही जाऊन पाहू शकता, कारण ते माझे पर्सनल फेवरेट आहेत. आणि बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे आणि या ज्वेलरी कशा वाटल्या आहेत ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर ते विचारा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. आणि Lokmat Sakhiला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.